कर्नाटक आणि महाराष्ट्रात पुन्हा एकदा मराठी विरुद्ध कन्नड वाद पेटल्याचं दिसतंय. कर्नाटक सरकारचं बेळगावात अधिवेशन सुरू आहे. कर्नाटक विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी maharashtra ekikaran samitiकडून दरवर्षी महामेळाव्याचं आयोजन करण्यात येतं. याही वर्षी या महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पण या महामेळाव्याला कर्नाटक सरकारने बंदी घातली. तसंच महाराष्ट्रातील नेत्यांना प्रवेश नाकारला. बेळगावात आंदोलन करणाऱ्या मराठी नेत्यांना अटक सुद्धा करण्यात आली. बंदी असतानाही नेते बेळगावात आल्यानं पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. यामुळे सीमा भागातील मराठी बांधवांची पुन्हा एकदा गळचेपी झाल्याचं चित्र आहे. महत्त्वाचं म्हणजे यामुळे राज्यातील राजकारणही तापलंय. या दरम्यान महाराष्ट्र विधानसभेच्या विशेष अधिवेशनात देखील या प्रकरणाचे पडसाद उमटल्याचं पाहायला मिळालं. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या सगळ्या आमदारांनी सोमवारी कामकाजावर बहिष्कार टाकला. संसदेचं अधिवेशन सुरू आहे. जोपर्यंत प्रकरणाचा निकाल लागत नाही तोपर्यंत बेळगावला केंद्रशासित प्रदेश बनवा अशी मागणी ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी केली आहे. त्यात अजून एका प्रकरणाची भर पडली आहे. कर्नाटकमधील सिद्धरामय्या यांच्या सरकारने कर्नाटकच्या विधानसभेतील स्वातंत्र्यवीर सावरकर यांची प्रतिमा हटवण्याचा निर्णय घेतला असल्याचं सांगितलं जात आहे. यावरून भाजपने आता कर्नाटक सरकारवर टीका केली आहे. सुधीर मुनगंटीवार यांनी कर्नाटक सरकारला हिशेब द्यावा लागेल अशा शब्दात कर्नाटकच्या काँग्रेस सरकारला दम भरलाय. यामुळे एकंदरीतच महाराष्ट्र कर्नाटक वाद पुन्हा पेटण्याची शक्यता आहे. मात्र त्याचसोबत असाही प्रश्न विचारला जातो की कर्नाटकात काँग्रेस असल्यावरच हा वाद का पेटतो? काँग्रेस सरकारच्या राजवटीतच मराठी भाषिकांची जास्त गळचेपी का होते? जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहतायत लगावबत्ती. तर कर्नाटकात नक्की कुठल्या सरकारने काय भूमिका घेतली हे पाहण्यासाठी आपल्याला त्या वादाच्या मुळाशी जावं लागेल. कर्नाटक राज्यातील मराठी बहुसंख्याक प्रदेश असलेला बेळगाव हा एक महत्त्वाचा जिल्हा आहे. याच बेळगावमधून बारा मे एकोणावीसशे शेहेचाळीस साली संयुक्त महाराष्ट्राचा हुंकार दिला गेला. कारण त्याआधी मराठी भाषिक प्रदेश हा तीन वेगवेगळ्या राज्यात पसरला होता. पुढे केंद्र सरकारने भारतीय संघ राज्यातील राज्यांच्या पुनर्रचनेसाठी बावीस डिसेंबर एकोणावीसशे त्रेपन्न रोजी न्यायाधीश फाजल अली यांच्या अध्यक्षतेखाली राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना केली. मात्र या आयोगाने तीस सप्टेंबर एकोणावीसशे पंचावन्न रोजी बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, भालकी यांचा समावेश असणारा म्हैसूर आणि मुंबई द्विभाषिक राज्याची निर्मिती करणार असल्याचा अहवाल केंद्र सरकारकडे सादर केला. तब्बल दीड वर्षांहून अधिक काळ हा अहवाल तयार करण्यासाठी लागला. त्यानुसार मग म्हैसूर राज्याच्या सीमा वाढवण्यासाठी विजापूर, धारवाड, गुलबर्गा, बिदर यासह बेळगाव जिल्हा म्हैसूर राज्यात समाविष्ट करण्यात आला. यावेळी भाषावार प्रांतरचना लक्षात न घेता प्रशासकीय कामांमध्ये बदल घडवण्यासाठी कायदा मंजूर करत बेळगावचा समावेश म्हैसूर राज्यात करण्यात आला असं बोललं गेलं. सीमा भागात या निर्णयाला तीव्र विरोध झाला. तेव्हापासून मराठी भाषिक जनतेचा सीमा प्रश्नाचा हा लढा सुरूच आहे. बहुसंख्य मुद्द्यावर सीमा ठरवण्यात आल्या होत्या, मात्र बेळगाव सीमा प्रश्नात भाषेचा हा मुद्दा विचारात घेण्यात आलाच नाही असं आजही म्हटलं जातं. त्यातूनच सीमावादाचा लढा उभा राहिला. यापूर्वी घटना घडत असताना केंद्रात आणि दोन्ही राज्यात काँग्रेसचंच सरकार होतं. यामुळे विरोधक आजही याचं खापर काँग्रेसवर फोडतात. एकोणीसशे त्र्याऐंशी पर्यंत कर्नाटकात काँग्रेसचा एकछत्री अंमल होता आणि तोपर्यंत हर एक पद्धतीने मराठी भाषिकांच्या आंदोलनाला विरोध केला गेला.
मात्र कर्नाटकात काँग्रेस सरकार बदलून इतर पक्षांची सत्ता आली तरी परिस्थिती बदलली अशातला भाग नव्हता. एकोणीसशे त्र्याऐंशी नंतर जनता दल सत्तेत आली तर पुढे दोन हजार सात मध्ये भाजपची कर्नाटकात पहिल्यांदा सत्ता आली. मात्र कर्नाटकात कोणत्याही सरकारची सत्ता असो, मराठी भाषिकांची प्रत्येक वेळी गळचेपी झाली आहे असा इतिहास आहे. उदाहरणार्थ बेळगाव हे मराठी नाव, मात्र हे मराठी नाव बदलून कन्नड नाव करण्याचा घाट घातला गेला. त्यानुसार कर्नाटकाचा बेळगाव करून बेळगावी असं नामांतर करण्याचा ठराव पास झाला. त्याचवेळी सत्तेत मुख्यमंत्री होते जनता दलाचे एच डी कुमारस्वामी आणि ते मुख्यमंत्री झाले होते भाजपच्या पाठिंब्याने. कर्नाटकाच्या या निर्णयाचा जोरदार विरोध झाला. मराठी भाषिक मोठ्या प्रमाणावर रस्त्यात उतरले. त्यामुळे दोन हजार सहा मध्ये प्रस्ताव पास झाल्यानंतरही केंद्रात गेल्यावर मात्र तो रेंगाळला. पण दोन हजार चौदा मध्ये भाजप सत्तेत आल्यानंतर राजनाथ सिंह गृहमंत्री असताना या प्रस्तावाला मान्यता देण्यात आली आणि बेळगावचं बेळगावी झालं. कुमारस्वामींच्याच काळात बेळगावला उपराजधानीचा दर्जा देण्यात आला होता. महत्त्वाचं म्हणजे बेळगाव आणि आसपासच्या भागात मराठी भाषिकांचा आवाज असलेली maharashtra ekikaran samiti संपवण्यातही काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षांचं योगदान आहे. दोन हजार तेवीसचंच उदाहरण घेऊ. महाराष्ट्र एकीकरण समितीने मोठ्या आशेने सहा मतदारसंघात उमेदवार उभे केले होते. यापूर्वीच दोन खासदार, सात आमदार, बेळगाव महापालिकेवर अनेकदा झेंडा या माध्यमातून एकीकरण समितीने राजकीय पटलावरती आपली ताकद दाखवून दिली होती. मात्र अलीकडच्या काळात विधानसभा निवडणुकीतही ताकद क्षीण होऊ लागली आहे. पुन्हा दोन हजार तेवीसच्या विधानसभा निवडणुकीत मोठ्या आशा असतानाही त्या धुळीस मिळाल्या. महत्त्वाचं म्हणजे कर्नाटक विधानसभा निवडणुकीत एकीकरण समितीच्या जागा वगळता अन्यत्र महाराष्ट्रातील भाजप आणि काँग्रेसच्या नेत्यांनी प्रचार करावा असे आवाहन केले होते. त्याकडे कानाडोळा करून तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आदी अनेक बड्या नेत्यांनी सीमा भागात आपापल्या पक्षासाठी प्रचारसभा घेतल्या आणि मुद्द्यापेक्षा पक्ष मोठा असल्याचं दाखवून दिलं. थोडक्यात काय तर सत्तेत कोणतंही सरकार येवो, मग ते कर्नाटकात असू दे की महाराष्ट्रात, सीमा भागातील मराठी बांधवांच्या वाट्याला नेहमीच संघर्ष वाढवून ठेवलेला दिसतो. हे कोणतंही सरकार आलं तरी हा मुद्दा कायमच वादातीत असतो, जसा तो यावेळी आहे. म्हणून सध्या बेळगावात पुन्हा एकदा वातावरण तापलेलं दिसतंय. बाकी तुम्हाला काय वाटतं या प्रकरणाविषयी आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.